आज आम्ही चाललो आहोत महालक्ष्मीच्या जत्रेसाठी.
बोल पुढं.
आम्ही काय काय मज्जा करू.
बघा कोण कोण आलं.
सगळी आमची आई
तक्षा, आमचे मामी, हे आमचे मोठे आई, यो आमचा यो आमच्या मामीचा पोऱ्या, ही आंटी, दादू, दादू टंटा पितोय.
आत्या साईडला गेली.
हाय करा ये, हाय गाईज बोल, हाय गाईज.
Hi guys.
आमचा अजून टेम्पो नाही आला, टेम्पोन जाणार आहो आम्ही,
दोघांची चंगोमंगोची करून.
टेम्पोन जाणार आहो. सामान विमान भरलाय, खेळत जेवण बनवत आहे, तालपत्री घेतलं, आईस घेतले, गाद्या बिद्या घेतले. तर बघा प्रवास. मित्रांनो, आता आम्ही निघालोय महालक्ष्मी जायला. आताशी टेम्पो आला. आता साडेनऊचा टायमिंग दिलेला, साडे अकरा वाजले इथंच घरी. आता टेम्पो झाला, टायर पंक्चर झालेला बोलते. तर बघा केवढे जण आहेत, साफसफाई बी चालू आहे. काय बरं, केवढा टाइम लागेल आपल्याला पोचायला?
दोन तास, दोन अडीच तास.
मग डिझेल बिझेल काही टाकायला लागेल का?
हा, टाकायचं.
कुठे टाकायचं?
गायमुखची टाकू.
काय मग ठीक आहे, ठीक आहे. तर मग हो, तो टेबल राहील का?
तुझ्या मांडीवर. रस्त्याला निघला काही नाही. मस्त हवा येत. मोबाईल दे. भेंड्या भेंड्या लावा, भेंड्या लावा, भेंड्या लावा, भेंड्या लावा. गणपती बाप्पा की. ठेवलास का काय?
कसा जायचं आहे?
सरळ.
हे बघा, कशाला चाललं हो महालक्ष्मीला? महालक्ष्मीला कशाला चाललं?
काय पडायला
हा का?
नाही, दर्शन घेवाला.
ट्रॅफिक केवढी लागलंय आमच्या मागे. हा गायमुखचा रस्ता दर टायमाला इथं ट्रॅफिक लागतंय. आम्ही तरी चाललोय चाटूक चोटूक साटक चोटूक झाटूक टुटूक टाटूक टोटूक.
काय पक्का लवकर निघायचा.
आमच्या आईची स्टोरी जाम असते.
खूप गरम होते गाई. टाइम सांगायला तरी चार वाजता.
हम्म. उकाल्याचा दिवस तो बघ घाम पुसतय.
त्याचा शर्ट
बघा कसा निथरले. लक्ष्या कसा वाटतंय? जाम भारी का? पोहोचलोय आणि जेवासाठी डाल शोधायसाठी मी किराणा दुकानापर्यंत मंदिरापाशी आलोय. दुपारी वाजलेत दोन. तर हे आहे महालक्ष्मी मंदिर. सध्या आता सामसूम आहे, रात्री खूप गर्दी असेल. आमचे पब्लिकने घेतले रूम ते कार्बेटीचा. नंतर दाखवतो आता डाल घेऊन जातो सध्या. फायनली डाल भेटले. आता जाऊ बनवून बनवायला जेवण बनवायचं बघू. तर आम्ही इथे एक कारवडीचा रूम घेतलाय बघा,
ओ पप्पा, नाही पिला. ओ पप्पा,
तीनशे रुपये दिवस एक रूम आणि दुसरा रूम सहाशे रुपयाचे. हे बघा जेवण बनवायला लावलंय. हाय गाईज,
हाय.
काय करतो? काय खायला घेतलंय?
नाही मी पप्पा.
काय खाते तू? मला दाखव.
मी साबण ओ पप्पा,
काय बनवत लावले मेनू?
पप्पा,
मेनू काही नाही, नुसती दाल ना भात. ज्याला खावायची त्यांनी सुकट खावायची.
हम्म हा
तर दादा सांगते, कारण दादाने नाही खाला, वहिनी नाही खाला,
तुम्ही कॅडबरी कांची ब्लॅक डार्क खाले काय?
मी नाही दाल खाले.
ब्लॅक
पप्पा, तिकडं दाखव. ते बघ जत्रा, ती बघ जत्रा,
कॅडबरी. हा आकाश पाळणा दिसला याला. आता तुम्हाला संध्याकाळी दाखवतो रात्रीच्या वेळेस.
पण दाल येऊन कधी.
चला
आम्ही चाललेलो आहोत दर्शनाला. ते आता सगळीजण येतात, बाकीचे माझ्या आणि सगळी.
चला.
चला चला या, जाऊ आपण भरून. तिकडे बघा.
सगळं आता टेडी बिअरचं तक्ता लक्ष गेलेलं आहे.
हे बघ, याने पाया पडून आले बघ ते आपले पुरं.
यांनी सगळी पाया पण पडून आली,
हे गेल तर कोणासाठी? हा ना पाया पडून आल्या हे आमच्या पुढं.
पाया पडून पण आली पुढं.
Because गर्दी नव्हती, एक एक पण माणूस नव्हता.
हम्म हम्म ही चाप्टर लोकां आम्हाला न सांगता पाया पडून आल्या.
सो गाईज आता इकडे बघा, टोली आता चालली.
टोली
टोली इकडे बघा, बघा दुकान.
बघलं बघलं टेडी तुझं
बघा दुकान, बघा दुकान, टेडी बिअर.
ऊन पडले नुसता ऊन कसला मोठा आहे. तर गाईज, भर उन्हात चाललो आम्ही दर्शनाला, कारण की रात्री खूप गर्दी होणार आहे, म्हणून आताच पाया पडून घेतो आणि रात्री आम्ही फिरू मस्त पाळण्या बिलण्यात बसू.
हाय गाईज, आता सो गाईज आता एवढा ऊन आहे ना, अख्खा डोका पण लगेच तापले, तरी पण चालले.
काय तरी पण चालतं. माड माड ताडाचे ताड गोले, ताडाचे ताड गोले.
तार गोलत टेडी बिअर
बघ पाळण्या बिलण्यात मस्त शॉपिंग मार्केट. गल्ला गल्ला बाय भारी
गल्ल
वाटतं मी ना
कुछ भी ले लो, शंभर बाई शंभर बाई.
फुल जोरदार मार्केट भरतं रात्री. सध्या इथं काय क्राऊड नाही आहे, कारण ते दुपार आहे ना, म्हणून क्राऊड काय दिसणार नाही.
यो दुकान
रात्रीच्या वेळी जाम. आज आता सॅटर्डे आहे, खूप गर्दी असणार आणि कोरोना सुट्ट्या पण पडल्या. तर आता मंदिराकडे जाण्याचा रस्ता भेटला आम्हाला. आम्ही मगाशी येऊन गेलेलो.
तो आता आम्ही
मंदिरात एंटर
एंट्री घेऊ आता. सो बोरांचा जाम वास सुटलेला आहे. चला आता आपण
मागे आमची पब्लिक. तर कोणाला चांदीचं पाळणं वगैरे कोणाला व्हायचं असेल तर इथं मिळू शकते.
चांदीचा भेटला.
कपडा आगे आले गुलाबाची कमळाची फुलं घेऊन आले. चला पुढे चला. घेतलाय का? का रे येत नव्हता का तू? हा तू येणार नव्हतास का?
सो गाईज आता आम्ही
आम्ही डबल आलो, मला घेऊन
हे बी हे गद्दार माणसं आहे, यांच्यामुळे आम्हाला परत यावं लागला. यांनी दर्शन घेऊन गेले पहिलाच.
मग डबल हा चान्स भेटला मला यायला.
हा बघा मंदिर महालक्ष्मी माते की जय.
लावती चेक मी नाही.
पप्पा पण सांगतो तर आजच आहे, आजच.
तर हे आहे महालक्ष्मी मातेचं मंदिर. आमचं आता चांगलं दर्शन झालं. आम्ही दोघंच आहोत इथं, बाकीच्या या साईडला गेले.
बाकीचे त्या साईडून गेलेले आहेत. देवीने डबल
मस्त काम झालं तिथं, डबल डबल गजरा घेतला इथं. भरपूर गर्दी असते म्हणून आम्ही दुपारचा प्लॅन करून आलो. पैसे सुट्टा नाही भाई. तर हा आमच्या गावात राज काय हा हा लय मोठा झाला ह्यो,
बघ कसला झालाय बघ.
लाखो पुराणा झाड आहे. वाढलाच नाही. अरे बाबा, हे बघ नवीन जोरपाट
अरे वा,
बघा, गजरा कसा घालत लावलाय. हम्म
गाईस, हे बघा वारली पेंटिंग.
वारली कोणी कारलं?
हा, वारली.
तुम्ही कारले?
हा, मी काढले. मी आलेलो ना, ते काढून गेले.
तुला नाही दिला का?
त्याला वारली.
माली आहे माली. तो फोटो काढायला येत नाही म्हणून यांना दुसऱ्यांना ब्लेम करते का फोटो काढून बॅनर लावा. हा याचा म्हणणं फोटो काढला म्हणजे काय मजा नाही. अरे आठवण दौरीच राहते, दुसरं काय आठवण राहणार. तर आमच्या आईची डोले बघ कसे नशळे झाले, झोपाळे वाटतं.
झोप नाही.
ए दीदी कसं वाटतं इकडे येऊन?
मी सध्या पाणी पिलेला होता, तो आता मला
पाणी आहे काय? मला पण पाहिजे पाणी.
तो बघा, फक्त त्या हाताशी पिवायला लागेल, कारण की त्याचा ग्लास जम नाही.
अरे हो थंड आहे पाणी का? नको मला राहू द्या. ही शनी शनी महाराजांची मूर्ती वाटते म्हणा,
हा, आपले हा शनी महाराजांची असेल तर शनी महाराजांची.
शनी देवाची. जेवायला यांचा उसाचा रस केव्हा मला नको, मी तर नाही पिणार.
ब्लर राहिले पण हे बघ, हे ब्लर राहिले बघ, हे फोटो ब्लर राहिले बघ, पण भारी आहे.
हो चला, जेवाचा मूड झाला यांचा. थंडा थंडा काही नको, चाल.
हाताला पकडा मग.
हे बघ काय बोलतोय, हाताला पकडा ना मग ते व्हिडिओ बनवा.
आवरे झूम करता येऊ.
हा ते पोरे ते पाहिजे.
पण त्या मोठ्या पाहिजे ना माहिती.
हे कला टाइमपास करायला फिरता तुम्ही, नंतर फिरणारच हो ना आपण.
जा मग तुम्ही, आम्ही येऊ.
हा काय पन्नास पन्नास काय आहे?
गेलंय
क्विट, एकदम क्विट, एकदम नाईस.
माझ्यासारखी ना, माझ्यासारखी ना.
हो तुझ्यासारखं आहे, डब्बो डब्बो तो
गोलू मोलू गोलू मोलू माझ्या.
गोलू मोलू छोटा भीम
हा
प्रसाद. सगळ्या डम्पिंगच्या गाड्या आल्या ना या.
डम्पिंग डुम्पिंग वहिनी बोला. तेव्हा पण आहे.
पाच पाच हजार दोघींनी आणले, मला फक्त हजार हजार रुपये द्या दोघे जणी.
पन्नास पन्नास रुपये. पन्नास पन्नास रुपये.
दोघे जणी पाच पाच हजार रुपये द्या, दहा दहा हजार रुपये आणले.
ही चप्पल चल, तू ही चप्पल घेऊन दे, मी तुला देते हजार.
आलाय भारी आहे ना शूज.
ग्रीन वाले ना.
हा मस्त वाटतं, काहीतरी युनिक. कोणाला टॅटू फिफ्टी पर्सेंट ऑफ साठी इथं फिफ्टी पर्सेंट ऑफ
चला
टॅटूज.
बस, चला
ए पन्नास टक्के ऑफ टॅटूज,
जा तू काढ.
वीस वीस रुपये लावले भाई, घंटाले. हा
कैसा नाही
हे थंड पिये. गणपती सजवायचं डेकोरेशनचे ते सामान भेटतं इथं. हे फॅन, गॅजेटचं दुकान. अरे वा, एकदम थंडी थंडी आहे.
हवा येते का?
हे काय बिस्कुट, ते काय आहे?
ते काय आहे बाबा? हे बा हँडवॉश,
हे आहे. हे काय
ब्लेझर, ते कलर ब्लेझर
म्हणजे हे कॅडबरी ओरिजिनल वाटतंय. रबड आहे, रबड, खोर रबड, हे बघ खोर रबड आहे.
काय या? ही बघ मिरची.
सापनट.
उमंग मिरची खाते का? त्याच वरवाला लावले त्याला.
कोणाचा आवाज येतो रे? त्याचा आहे. मला वाटलं आहे चालू आहे काय. छोटासा लॅम्प, डोरेमॉन.
काय
हे बांगड्या घे, बांगड्या, गरम बांगड्या.
बाबा आम्ही चाललो, चला बुवायला.
ढोलू लायले हा नाही आणि त्याला केलं हायरन.
नाही त्याला खेळ.
ह्या कपडा पचास रुपये,
मग जाऊ दे, दाखवला.
पन्नास रुपये. त्यांचे गॉगल, वॉच, ढिगभर घडेल, फास्ट्रॅकची कॉपी, डेढ़ सौ रुपये का वॉच. तर फायनली आम्ही फ्रेश होऊन आता संध्याकाळच्या टायमाला आम्ही शॉपिंग करायला निघालो. तर बघा सगळी फॅमिली निघाले एकत्रच.
पुढे येऊन सांगेन बघा तुम्हाला. पोरी लगेच बघते.
एकीने ऑफर दिले मला, बघू आता.
ए पोरी बघायची का याला? बायको पण हो बोलत आहे बघा.
ही आमची बारकी मम्मी, पण दिसायला बारकी आहे, अजून जवान आहे. <laughs> ही तिची पोरी, पोरी बहिणीच वाटतंय.
ही बाई बावली घेते ना मला.
हो ते बघ तुझ्यासारखी गब्बू गब्बू आहे.
मावरा पण आहे भेटतंय, वल्ला मावरा, टमॅटो, भाजी बिजी, भाजी मार्केट. तो काय काकाने घेतला ना तव त्याला. हे बघ भुजिंगच्या सल्ल्या आहे ना. कुराड, तवा, कोयता, तांबी आहे. कावराला दीडशे रुपये लागता, आठशे म्हणाला दीडशे. एवढा माग, एवढा कसा का आठशे रुपये किलो. सुक्का मच्छी, सुक्का मच्छी एकदम खारा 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 मसाला खारा. ही बघा टोन बघा, पिच्चुक दाना पिच्चुक दाना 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 पिच. वो देखो पालना, बड़ा बड़ा पालना, वो देखो वो बड़ा जहाज है. लावडी
दोनशे वीस रुपयाला जोडी.
बघा नेट खुशी. हा तर दोन बघ खानका पन्नास रुपयाला सांगतो. लसूण आणि कांदा घेतला लावले, जाला मी घेतला आंबा काढासाठी. कांद्याच्या गोणी गोणी तीन किलो लसूण, मोठा कांदा पण आहे. खरं स्वर्ग इकडे आहे, महालक्ष्मी यात्रा आहे. बघा पाणी बघा केवढी मोठी मोठी पाणी.
रात्रीचे दहा वाजले आणि गर्दी बघा. फक्त तीस रुपये, कोण काही पण घ्या, तीस रुपये.